नमस्कार सर्वांना, जय शिवराय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण हिंदू म्हणून आहोत, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याच्या कार्यामध्ये त्यांना मोलाचं सहकार्य त्यांचे जे गडकोट किल्ले होते त्यांचे झाले आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकोट किल्ले आहेत त्यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामे झालेली आहेत. त्याच्यातील एक उदाहरण म्हणजे विशाळगड. या विशाळगडावरती जवळजवळ 200 अनधिकृत बांधकामे झालेली आहेत. ह्या मूक आंदोलनाच्या माध्यमातून समस्त हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदूंच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे आणि सरकारकडे मागणी करत आहोत की हा जो विशाळगड आहे तो त्याच्यावरती ही जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत ती अनधिकृत बांधकामं तोडून ह्या विशाळगडाचा श्वासमुक्त करावा आणि विशाळगडावरती जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये निरपराध हिंदूंवरती जे गुन्हे दाखल केलेत ते गुन्हे मागे घ्यावे, अशी आम्ही ह्या मूक आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करत आहोत, मागणी करत आहोत. धन्यवाद. जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र, जय महाराष्ट्र.